नाना बसलेला आहे. टॉप मॉडेल नाही ना? नाही जास्त टॉप मॉडेल नाही आहे. ठीक बसवले इथे सगळं.
जॅकेट आहे.
जय श्रीराम गाय, आजच्या नवीन सर्वांचं स्वागत आहे. तर आज चालल्यावर नानाचा टेम्पो आणायचा आहे. तब्येत बरी नाही आली तर ब्लॉग काढायचा होता. ब्लॉग किती दिवस आला नव्हता, पडला नव्हता. तर आता मम्मीला इंगले तू पावडर लाव, जमत नाही ना काहीच. लाव तर पावडर, चल टेम्पो आणायचा.
सारखी लावू का?
तर नानाने मला जस्ट फोन केला.
कोणता टेम्पो?
काल नानाचा नानाने फोन केला होता, टेम्पो आणायचा चल.
कसं मग?
आता टेम्पो आणायला जायचा. ह मग मग द्यायला नको नाना इथं चल बोलतो, चल.
खाली बस ना.
खाली बसू मग, खाली बस. त्यांनी काय दौरा.
मग ते नीट लावलं ते तूच ना मी.
मग मग बुटकी कोणी मारायला लागले कला मारील असं असतं. थांब, नाना पण नानाचं नानाने फोन केला, निघत बोलतो 20 एक मिनिटं निघत.
बस.
बस झाले. गाईस, सलाईन लावायला लागतो रोजची सलाईन, सकाळ संध्याकाळ. चला गाईस, आता बुटा घालतो मस्त आहे की. मग चला जाऊ. तर गाईज, आज सर्वजण आणले आहेत खाली. तर मम्मी म्हटली ब्लूवाली टी शर्ट चांगल्या दिसत, तर रेडवाली घाल. रेडवाली घातली आणि मग बुटा बी घालून गाईज निघालेलं आहे. आता एर्टिगामध्ये चाललं. माझी गाडी म्हणजे पप्पा म्हणून ही गाडीनं चालवली. तर एर्टिगामध्ये सर्वजण नाना सर्व बसले आहेत. चला गाईज, चला गाईज, एर्टिगामध्ये बसतो मस्त आहे की. मग जाऊ टेम्पो आणायला. जागा फुल झाली.
हो, ये बस आहे तुझ्यासाठी जागा.
अरे कुठे जायचं का रे नाना?
आता मुलुंडला शोरूम आहे.
तिकडं तिकडे आहे का? चला गाईच, आता मुलुंडला जाऊ आम्ही शोरूम. गाई, आता श्रीकालच्या मंदिरावर आलेलो आहे आम्ही हार नेण्यासाठी, आणण्यासाठी. सर्व गाईच हार आहेत. कुठल्या जरा?
बघ तुला कुठचं चॉईस आहे तर.
मराठा चॉईस तरी आहे. बघ कुठला येतं.
हेच घ्यायचं, नंतर लागला घेऊ दुसरं.
हेच का? तर काहीच हा हार फायनल झालेला आहे.
हा ते
तर काहीच हार आता फायनल करून झालेला आहे. आता चालले आम्ही गाडी बसायला. मग इथून आता नॉन स्टॉप आम्ही जाऊ. अरे नाना अजून आली, मग जाऊ दे नंतर बस. ही हसते कला.
तर गाईज, आता आलेलं आहे महिंद्राच्या शोरूमात. महिंद्रा शोरूम ना इथंच टेम्पोच आहे. आता तिथं आम्ही चाललो. तो आता इथं पार्किंगला गाडी म्हणजे तो लावणार आहे, तिचा माणूस आहे. मग आता आम्ही आस्ते आस्ते जाऊ. चला गाईज, महिंद्रा रॉक ना थार रॉक्स. सर्वजण तिथे आहेत. अरे मीच पुढं आलो होतो गाईज. गाईज, तिथे कल्याण फाटक एक दीड दीड तास तरी त्याला शोरूममध्ये. बघा, बघू शकता गाईज, सर्वजण इथे आहेत. तर गाईज, आता शोरूममध्ये आलेलं आहे. बुलेरो इकडे सर्व टेम्पोच टेम्पोच आहेत. तिथे तो काम करतोय. तो थकले, तू बोलव लय थकले होतं ना. नाही तर सगळी आता माणसं इथं बसले नानासा. तर नंतर परत तुला डिलिव्हरी घेऊ तमाशा साईडला. चला गाईज, आता पेपर साईड बिन करू नंतर मग. काहीच हाच टेम्पो आहे महिंद्राचा. मग काहीच आता हार घालून घेऊ मस्त पैकी. चालू आहे. आतमधलं इंटिरियर बघू, आतमध्ये काय काय आहे चेकिंग करून घेऊ ते गाईज पहिले. आतमध्ये एक TV दिली गाईज. AC चालू आहेत का नाही माहीत. नाही, चालू आहेत. इथं बट हे आहे, चालू आहे, ऑप्शन आहे. नाही, इथं ऑप्शन कधी डीजे कधी आहे. डिझेल बघू दे पहिले. नाही, डिझेल नाहीच आहे. ते डिझेल देणारच नाही मला माहीत आहे. आता फक्त पेट्रोल पंप पुरतं ज्या काही जायला पुरतं देतील ते, बाकीचं काही नाही आहे. ही बाडकीशी साऊंड असते, साऊंड आहे तिथे कुठे असतील मग ते माहीत नाही. काहीच बाकीचं इथं सर्वजण नाना नाना आहे, फुल नाना आहे, संदीप नाना आहे, ते हार घालतात. आता पहिले काहीच उतरू दे. काय बोलून
बोनट ओपन कर ना. हा, खेच.
घेतलं तर काहीच पहिले आता टेम्पो झाला होता दरवाजा.
जाऊन आला तू?
चला काहीच आता डिलिव्हरी घेऊ मस्त आहे की 5 मिनिटात हार घालून झाला.
गाईज, आता पूजा बिजा सर्व पोटी करून झालेली आहे आता फायनली. नाही तर टेम्पो आहे, सर्वजण आता फोटो फोटो बिटो सर्व काढलेले आहेत. आता मस्त इकडे डिलिव्हरी घेतली आहे. आता फक्त कोण टेम्पो चालवणार? मी नाही चालणार, कोण चालवतो बघू आता. ना टेम्पो कोण चालवेल? टेम्पो ना चालवणार का? त्याला काही संदीप नाना टेम्पो चालवणार आहे ना. मग बाकीचं आम्ही काय काय सिस्टम आहे?
गाडीत टॉमी आहे, व्हील पॅन आहे, जॅक आहे ड्रायव्हर सीटच्या खाली.
हां.
सर्व्हिस मॅन्युअल बुक आहे, टूल किट आहे, फर्स्ट एड किट आहे, रिफ्लेक्टर ट्रायंगल आहे आणि ॲक्सेसरीजमध्ये म्युझिक सिस्टम दिली आहे, डोअर वायझर दिले आणि गाडीमध्ये 5 लिटर डिझेल दिले.
मध्ये एंट्री मारली आहे आता स्कॉर्पिओची. काय कसा आहे ते बघतो आता. मीरा नाना बसलेला आहे. टॉप मॉडेल नाही ना? नाही, जास्त टॉप मॉडेल नाही आहे. ठीक बसवले इथे बी सगळं असतं. टॉप मॉडेल नाही, बटन बी स्टार्ट नाही ना हिला. काहीच बघू शकाल. माझी फेवरेट कार आहे काहीच.
टॉप मॉडेल ना मॉडेल.
ती मग ये थार रॉक्स, ती टॉप मॉडेल आहे. तर बघू शका गाईज, आमची सखूबाई बसलेली आहे. तुला ते फ्रीमध्ये दिले की?
मग टेम्पो.
टेम्पो फ्री आहे. मग उतार, चल आता आपण टेम्पोचं शोरूम तर तिकडे ना.
आपण टेम्पो टाकून नाही.
आपण टेम्पोच्या शोरूम मध्ये नाही आहो, आपण गाड्यांचे शोरूम मध्ये आहो.
मग 1.5 लाखाच्या 5,000 द्यायला तू.
हा ना देणार. हा किती बी असतील ना, पुरा असेल ही 15 का हजारच्या आसपास असेल.
गाईज, आम्ही बाई घेतो आता.
दुसरी कुठली येतस? तिसरी.
आपल्याच बाप्पाचा शोरूम.
ए, उतर ना सखूबाई, तुला काही इथं काय आमंत्रण करू का?
अरे गप ना, बंद कर.
तुला का वरती काय चरलेली? वरती काय चरलेली? व्हिडिओ अरे व्हिडिओ नाही आहे, ठीक आहे, उतर.
बाप्पा.
खरी उतरता नाही हिला.
माझ्यावर
यो नाना नाना लागल पट्टा लावायला. काय ते बघत तिघे जण कसं काय एक पाच चेक करत आहे. तो घुगले, त्याला वाटतं काय काहीतरी आहे. तर मग माहीच तर शोरूम असे निघाले आहे. इकडे एक गाडी आहे. तर चला गाईज, आता आम्ही जाऊ. आता एक मस्त एक रील्स काढतो. गाईज, आता निघलेले आहे टेम्पो आता, तर सर्वजण बसले आहेत.
आपली एंट्री करताना व्हिडिओ करायचे आहेत.
कुठली?
आतमध्ये.
ते केले ना व्हिडिओ.
करले.
मग गाईज, ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye guys.